नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अपडेट आरोग्यसेवक पदासंदर्भात या ठिकाणी आलेली आहे. न्यायालय प्रक्रियेत अडकली आरोग्यसेवक पदाची पदभरती. सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत आरोग्यसेवक हे पद या ठिकाणी भरलं जात होतं. 2019च्या पदभरती संदर्भात ही महत्त्वाची अपडेट आहे. पहा, नियुक्ती रखडलेली आहे. उमेदवारांच्या मार्गदर्शक सूचनेवरती या ठिकाणी आक्षेप त्यांच्याकडून घेण्यात आलेला आहे. ब्युरो जिल्हा परिषदेतील आरोग्यसेवक पदाची पदभरती प्रक्रिया सन 2019 पासून रखडलेली आहे. अनेक अडथळे पार करीत 2024मध्ये भरती प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. निकालही लागला आणि 2600 आरोग्यसेवकांना नियुक्ती मिळणार होती. मात्र उमेदवारांनी मार्गदर्शक सूचनेवर आक्षेप घेतलेला आहे. न्यायालयामध्ये त्यांनी धाव घेतलेली आहे. न्यायालयाच्या आरोग्यसेवकांच्या नियुक्तीला स्टे दिला आहे. तेव्हापासून आरोग्यसेवकांची नियुक्ती जी आहे ते या ठिकाणी रखडलेली आहे. तर पहा, कोरोना काळामध्ये आरोग्य विभाग आणि पोलीस प्रशासन जीवाची पर्वा न करता नागरिकांच्या आरोग्यासाठी झटले. त्यात आरोग्यसेवकांची महत्त्वाची भूमिका त्यांनी बजावलेली आहे. मात्र जिल्हा परिषदेमधील आरोग्यसेवक पदाची भरती प्रक्रिया 2019 पासून रखडलेली आहे. 2024मध्ये भरती प्रक्रिया पूर्ण झाली, निकाल लागला आणि 2600 आरोग्य सेवकांना नियुक्ती मिळणार होते. त्यापूर्वी काही उमेदवारांनी मार्गदर्शक सूचनेवरती आक्षेप घेतलेला होता आणि त्यानुसार पहा विद्यार्थी मित्रांनो, भरतीवरती न्यायालयामार्फत या ठिकाणी नियुक्तीला जे आहे ते स्टे देण्यात आलेले आहे. आता हा जो स्टे आहे तो न्यायालयामार्फत कधी उठवण्यात येईल त्या संदर्भात अपडेट लवकरच येणार आहे. जशी अपडेट येईल आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत नक्की शेअर करणार आहे. तर पहा, आता जी काही न्यायालयाच्या अधीन राहून उपाययोजना आहे त्या संदर्भात पहा, आज पुन्हा 5 वर्षानंतर चीनमधून HMPV विषाणूचा धोका लक्षात घेता आरोग्य सेवा संचालनालयाने 3 जानेवारी रोजी सर्व जिल्हा परिषद तसेच जिल्हा रुग्णालयाला निवेदन पाठवलेले आहे. त्यात आवश्यक सूचना देखील या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. मात्र निवड होऊनही आरोग्य सेवक घरी बसलेले आहेत. यावरती शासनाने गांभीर्याने विचार करावा. या आवश्यक सेवेसाठी शासनाने न्यायालयीन अधीन राहून उपाययोजना कराव्या व लवकरात लवकर आरोग्य सेवकांना नियुक्ती द्यावी किंवा नियुक्ती न्यू अपॉइंटमेंट जे आहे ते जॉईनिंग लेटर जे आहे ते लवकरात लवकर द्यावी अशी मागणी विद्यार्थ्यांमार्फत या ठिकाणी होत आहे. आता विद्यार्थ्यांच्या प्रश्नांचं या ठिकाणी प्रसारमाध्यमांमधून या ठिकाणी त्यावरती फोकस करण्यात आलेला आहे. पाहूयात येणाऱ्या काळामध्ये न्यायालयामार्फत काय उपाययोजना या ठिकाणी किंवा जे काही निकाल आहे त्या संदर्भात येतो ते आपण नवीन व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु आता सद्यस्थितीला जी काही अपडेट आहे ती मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे, जी की न्यूजपेपरमध्ये आलेली होती. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी ही बातमी वाचलेली असेल, काहींनी वाचलेली नसेल, तरी देखील विद्यार्थी मित्रांनो मला ही जी काही अपडेट आहे ते तुमच्यापर्यंत शेअर करावी असं वाटलं, त्यामुळे मी तुमच्यापर्यंत ही बातमी जी आहे ते पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, तर पहा, या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कमेंट्स करून विचारायचा आहे. इतर भरती रिलेटेड किंवा जिल्हा परिषद पदभरती रिलेटेड असो. ओके, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.